हॅलो हा नमस्कार साहेब काय नमस्कार ओके नाज्यावाल्यांच काय झालं काय म्हणले काही लोक आले होते तुमच्याकडे उद्या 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 ही मारून करता येईल लोकांशी नीट बोलत जा ना जरा तुम्ही नाही ना त्यांना सांगितलं मी कालच हिडगे चाळी करू नका नाही ना सर मी त्यांना कालच बोललो की मी उद्या येणार उगाच तुमचे म्हणजे अरे रावी करू नका तिथं नाही नाही अरे रावी फक्त एवढच आहे की त्यांना कालच सांगितलं की बा शनिवारी असू द्या नीट बोलून सांगत जा ना मग नीटच बोललो त्यांना काही दुसरं काही बोललोच नाही त्यांना तुम्ही मलाच शिकवू लागले नीटच बोललो ना असं मग काय झाले काय काय अपेक्षित आहे आपल्याकडनं मला सांगा काय अपेक्षित आहे म्हणजे अरे तुला मी म्हणतोय नीट बोलत जा तू मला शिकू लागला नीटच बोला, बोला सर, आता मी कसं बोलणार सांगा कसं बोलणार म्हणजे का आता जी जी सांगता एकच तक्रार नाहीये शंभर तक्रारी आहेत तुमच्या त्याच्यातून एक फोनाला तेवढी उडी मारू लागला की तू मस्तीला येऊ नको तू तुला सर नीट बोला चांगल्या शब्दात बोला सर तुम्ही लोकप्रतिनिधी आहात असं सामान्य असं तूर गोष्टी काय म्हणतोय सामान्य प्लीज प्लीज कसं आहे तुम्ही तुम्ही पण माणूस आहात नागरिक आहात शासनाचे नागरिक आहे तुम्ही पण तू आणि गरीब लोकांना नीट बोलत बोलू नका कमी जास्त बोलू नका सर प्लीज असं करू नका तू गरीब लोकांना नीट बोलत नाही मी तुम्हाला विनंती करायचे मी तुम्हाला विनंती करतो असं खाली वर बोलायचं नाही सर शेतकऱ्यांना नीट बोलतो शेतकऱ्यांना पण नीट बोलतोय आणि त्यांना सांगितलंय की होईल काम पण पा। आराम करून त्यांना कोण कोण काय बोलायले मला कशाला बोलतो काय मला तेच कळत नाही तुमचं काय म्हणणं आहे प्रायव्हेट प्रॅक्टिस करता लोकांच्या तक्रारी घेतात प्रायव्हेट प्रॅक्टिस कोण करायले माझं नाव आहे मी करायला तुम्हाला असेल तर दाखवा प्रूफ दाखवा ना कोन, कोन साया, कायँ साया कायँ कायँ पाईशे सर पाईशे फायलींचे पैसे समजा ना जे ज्या पद्धतीने काम चाललं तेच पद्धतीने काम चालेल ना सर तुम्ही कसं चालू ना बोलायचं आमदार आहे ना तुझं नाही की काही पण बोलायचं ना माझी बदली करून टाका सर प्लीज बदलीचं काय करतो तू लोकांना सेवा दे करून काय देतो आपल्या कार्यक्षेत्रात राहणार नाही मी क्षेत्रात नाही तुला चांगले लोक अंगावर घालून बदल करणार माझं काही हेच नाही रोलच नाही रोल कसा नाही मूर्खतीसतो तू बोल मला काही नाही रे अपेक्षित तुला पहिल्यांदा बोलतोय मी कसं बोलायला लोकांना तू जसं बोलतो तसं तुला बोलू लागलो पागल लोकांना तुझ्या भाषेत बोलतो ना त्या भाषेत तुला बोलतोय मी मला कोणत्या भाषेत कोण

से से तू, तू, मालक नाही शेतकऱ्यांचा समजलं ना तुला शेतकऱ्यांचा मालक नाही तुमचं काम होईल माझ्याकडे गोष्टीला बाकी अरे वेळ काय तू घरी गप्पा मारत ती तर मजा करतो इथं काय लोकांना धाब्यावर धरतो तू येशील तेव्हा वाट बघायची त्यांनी तुझी काय काय अपेक्षित मी आता सेवा द्या तुझं काम आहे तिथं पाहिजे काय मग तू काय घरी जाऊन बसशील का मला सांगा आता काम करा असं तुम्हाला वाटतं का तिथं जाऊन करायला पाहिजे मग करायला पाहिजे काम आहे ते काम झाल्यानंतर मी उद्या सांगितलं त्यांना उद्या येतो म्हणून अरे पण तुम्ही कामाच्या दिवसात घरी काय करता सांगायला तुम्हाला उद्या येतो म्हणून सांगितलं ना त्यांना तुला समजा ना बघ तुला आज सुट्टी आहे का ते सांग ना मला कशाची सुट्टी आहे मला सुट्टी नाही ला मी घरी काय मग घरी काय करू लागल मी घरी करायलो नाही तुम्ही या ऑफिसमध्ये तुम्हाला दिसता मी आहे ऑफिसमध्ये का नाही म्हणून आणि खोटे आरोप करणं टाळा सर प्लीज काही बोलतो फालतूच काय सर तू काय दर्जाचा अधिकारी तू काय भाषेवर बोलतो कळतं का तुम्ही येऊन बघा ऑफिसमध्ये मी ऑफिसमध्ये नसलो ना तर मला बोला कुठलं मुलून काय उगं तोंड खराब करू नका एकमेकांचं काय रे तू बिंडोक चालत बघतो थांब बघा मला शेतकरी घेऊन येतो मी शेतकरी घेऊन येतो मी शेतकरी बघा मी